awazbaglancha.
शेतकरी शेतात कष्टानं शेतात उत्पादन घेत असतो. शेतकऱ्याला विक्री केलेल्या मालाचे व्यापारी जर पैसे वेळेवर देत नसेल तर संबंधित व्यापाऱ्यांचा व मार्केट कमिटीचा परवाना त्वरित निलंबित करण्यात येईल, असा इशारा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी लोहोणेर इथं दिलाय. कोकाटे हे नंदुरबार जिल्ह्याचा दौरा आटपून परतत असताना लोहोणेर येथील कांदा उत्पादक शेतकरी व ग्रामस्थांनी त्यांची भेट घेतली. उमराणे येथील रामेश्वर मार्केटमध्ये विक्री केलेल्या कांद्याचे पैसे देणे टाळाटाळ करणाऱ्या व्यापारी व रामेश्वर कृषी बाजार समितीच्या कारभारासंदर्भात कोकाटे यांच्याकडे त्यांनी गाऱ्हाणे मांडले. यावेळी त्यांनी उमराणे येथील रामेश्वर खाजगी कृषी मार्केटमध्ये शेतकरी बांधवांचीच झालेली फसवणूक सहन केली जाणार नाही असं स्पष्टपणे सांगितलंय. शेतकऱ्यांना मार्केटमध्ये विक्री केलेल्या मालाचे पैसे रोख स्वरूपात देण्यात यावेत असे आदेशित करताना त्यांनी व्यापारी तसेच संस्था टाळाटाळ करत असतील तर त्यांच्यावर परवाना निलंबन करण्याची कारवाई करण्यात येईल असा इशारा दिलाय. रामेश्वर मार्केट कमिटीत कांदा विक्री करून सहा ते सात महिने झाले तरी अद्याप पैसे मिळाले नाहीत. याबाबत शेतकरी अनिल आहेर, अशोक गुंजाळ, विवेक देशमुख, मनोहर बिरारी, मयूर देशमुख, चेतन आहेर, संजय परदेशी, पोपट बागुल यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे तक्रार केली होती.
तर त्यांनी उत्तर काय द्यावं? मिळतील पैसे, येतील तेव्हा देऊ, आजच काय पडलंय का, आमच्याकडे येतील तेव्हा देऊ. चेक सांगितला तर चेक सुद्धा चेक तुम्हाला मिळणार नाही. समोर जी व्यक्ती बसले साहेब, एक महिन्यापूर्वी त्यांची पत्नी वारली. त्यांचा विषय असा आहे, पाच लाख, एक मिनिट थांबा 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 थांबा, पाच लाख रुपये ह्या व्यक्तीचे त्यांच्याकडे घेणे. यांनी चौदा दिवस नाशिकला मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्या पत्नीला ऍडमिट केलं होतं. दोन लहान लहान लेकरं आलेले आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी सांगितलं, एक मिनिट शांतता घ्या, सगळं होईल. त्यांनी असं सांगितलं साहेब की आम्हाला मस्त नाही, पत्नीच्या दवाखान्यासाठी किमान पन्नास हजार रुपये द्या. चार वेळा फोन केला, ह्या व्यक्तीचा फोन सुद्धा त्या व्यापाऱ्याने उचलला नाही. तदनंतर हे काका आहेत, त्यांची त्या दोघं मुलांना अक्षरशः शिवीगाळ केली. अशी परिस्थिती आहे. एक महिन्यापूर्वी त्यांची पत्नी वारली, कालच त्यांचा महिन्याचं पूजन झालं. अशा अनेक गोष्टींमध्ये आमच्या लोणेर गावामध्ये जवळपास एक सव्वा कोटीच्या पुढची रक्कम अडकलेली आहे. इथं बरेचसे शेतकरी बसलेले आहेत, तुमच्याकडे निवेदन देण्यासाठी आलेले आहेत.
मी आता लोहनेरला आहे. लोहनेरच्या मार्केट कमिटीमध्ये काही शेतकऱ्यांनी कांदे विकले होते.
उमराणे.
उमराण्याचे, उमराणे मार्केट कमिटीमध्ये.
रामेश्वर.
आणि ती मार्केट कमिटी आहे ती प्रायव्हेट तिला मंजुरी मिळालेली आहे. आणि पस्तीस जवळपास अडीच तीन कोटी रुपये शेतकऱ्यांचे घेणे, तो शेतकरी काय त्यांना देत नाही पैसे व्यापारी.
व्यापारी.
आणि त्याच्यामध्ये मध्ये काय दोन तीन दिवसापूर्वी काही त्यांची धरपकड झाली पैशावरून, त्याच्यावर केस उलटी दाखल केली या शेतकऱ्यांवर. त्याच्यामध्ये जी माणसं नव्हती बरोबर, म्हणजे आता त्या ज्याची मिसेस वारली त्याचंही नाव त्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे त्यांनी. अशा प्रकारे पोलीस स्टेशनला त्यांनी गुन्हा नोंदवलेला आहे. म्हणजे पैसे तर द्यायचे बाजूलाच आहे, पण त्याच शेतकऱ्यांवर तो परत गुन्हे नोंदवून मोकळा झाला आहे तो. त्याच्यावरती उद्या ताबडतोब डीवायएसपीला सांगून गुन्हे दाखल करा आणि ते मार्केट सस्पेंड करायचं मी पणन विभागाला सांगतो, त्याचं लायसन्स सस्पेंड करा. पैसे कसे मिळतील त्याची व्यवस्था करा ताबडतोब. त्यांना बोलून घ्या, या तुमच्या ऑफिसला कंप्लेंट नोंदवून करा आणि त्यांना उचलून आणा त्या सगळ्या लोकांना, जे जे जबाब जबाबदार असतील, व्यापारी, तो मार्केटचा जो ओनर आहे तो, आणि त्याचं लायसन्स सस्पेंड करायला सांगा. तात्काळ कारवाई करा. त्या उमराण्याला मार्क प्रायव्हेट मार्केट कमिटीचे एक लायसन्स इश्यू केलेलं आहे आपण पणन विभागाने, आणि तिथल्या शेतकऱ्यांचे बरेचसे पैसे कांद्याचे त्या व्यापाऱ्यांनी हडप केलेले. तो व्यापारी त्यांना काही पैसे देत नाही. गेला सहा महिन्यापासून हे सगळे शेतकरी चक्कर मारताय आणि ते खाजगी तो मार्केट कमिटीचा मालक जो आहे तोही लक्ष देत नाही. वास्तविक त्यांनी पैसे द्यायला पाहिजे आणि तो व्यापारी पैसे देत नाही, उलट्या त्यांच्यावरती केसेस दाखल केल्या यांनी. तर त्याला नोटीस करा उद्याची उद्या, त्याला दोन दिवसाच्या आतमध्ये त्याने पैसे जमा केले नाही तर त्याचं लायसन्स सस्पेंड सस्पेंड करून टाका आणि मार्केट बंद करून टाका ताबडतोब. आणि त्या त्याच्या प्रॉपर्टीवर टाचा ना, प्रॉपर्टी वसूल करा त्याची, प्रॉपर्टीवर सगळ्या याच्यावरती सील लावून टाका. हा दो दोन आठ दिवसामध्ये त्या शेतकऱ्याला पैसे मिळाले पाहिजे. ज्यांच्याकडे आजारी, ज्यांची बायको वारली त्यांनाही पैसे देत नाही. एक तर त्यांनी कष्ट करून माल उभा करायचा, तो माल मार्केटमध्ये विकायचा, आणि तुम्हाला काय बळजबरी केली तुका माल घ्यायला? आणि मार्केटमध्ये कमी जास्त रेट ठीक आहे, तू काय भावाने गेला त्या भावाने घे, पण पैसे देशील का नाही? म्हणजे एकीकडे मार्केटमध्ये मालाला पैसे मिळत नाही आणि दुसरीकडे माल मिळाल्यानंतर ते जे पैसे जर मिळणार नसतील तर शेतकऱ्यांनी करायचं काय? त्यामुळे ज्या मार्केट कमिट्या तुम्ही खाजगी ज्या चालणार नसेल, जे जबाबदारी घेणार नसेल, अशा लोकांना ताबडतोब सस्पेंड करून टाका. ठेवता कशाला? लगेच पणन पणन संचालक हे कारण मला दोन दिवसामध्ये अहवाल द्या त्याचा लगेच. हा बोला. हा रद्द करा ते. आणि नाही नुसतं रद्द करून भागणार नाही, या लोकांचे पैसे कसे काढायचे?
मार्केट चालू आहे ते.
उद्या तो रद्द करून मार्केट बंद करून निघून जाईल, पण यांचे पैसे यांच्या प्रॉपर्टीवर टाच आली पाहिजे ना. त्याच्या ज्या प्रॉपर्टी जिथे असतील त्या प्रॉपर्टी सील करून टाका ताबडतोब, आणि त्या प्रॉपर्टीवरती यांचे बोजे चढून द्या या शेतकरी ज्यांचे ज्यांचे पैसे घेणे त्यांचे, त्याला मार्ग काढा ताबडतोब, मार्ग काढा लगेच. मी बोलतो पण नंतर.